अवघा रंग एकची झाला, पांडुरंगाच्या भक्तीत अवघा महाराष्ट्र न्हाला. आषाढी एकादशी म्हणलं की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. आठशे वर्षांची परंपरा असलेल्या वारीची सांगता आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात विठोबाच्या चरणी होते. असे म्हणले जाते की पूर्वी देव आणि राक्षस यांच्यात युद्ध झाले. कुंभ राक्षसाचा मुलगा मृदुमान्य याने साधना करून शंकराकडून अमरत्व मिळवले. त्यामुळे सर्व देवांना त्यावर विजय मिळवणे अशक्य झाले. त्याच्या भीतीने देव त्रिकूट पर्वतावर धात्री म्हणजेच आवळीच्या झाडाखालील एका गुहेत लपून बसले. तो आषाढी एकादशीचा दिवस होता. सर्व देवांना त्या दिवशी उपवास घडला आणि अचानक सर्वांच्या श्वासांपासून एक शक्ती प्रकट झाली आणि त्या शक्तीने मृदुमान्य राक्षसाला ठार मारले. ही शक्ती जी आहे तीच एकादशी देवता म्हणून ओळखली जाते. असे मानले जाते की एकादशीमध्ये सर्व देवतांचे तेज सामावलेले आहे. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणले जाते. भागवत संप्रदायात या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंढरपूरला अदृश्य भगवंतांच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो म्हणून पंढरपुरी भक्तांचा मेळावा भरतो. अवघी पंढरी विठूच्या जयघोषाने दुमदुमून जाते. या एकादशीला उपवास आणि व्रत करण्याची परंपरा आहे. काही भक्त निर्जळी उपवास करतात तर काही फलाहार घेतात. व्रताच्या दिवशी भक्त ध्यान जप करून विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन होतात. आषाढी एकादशीचे महत्त्व केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर सांस्कृतिक आणि सामाजिक दृष्टिकोनातूनही मोठे आहे. या दिवशी भक्तांचे एकत्र येणे आणि उपासना व वारीमधून एकता आणि समर्पणाचे महत्त्व अधोरेखित होते. विष्णूचेच रूप असलेल्या विठोबाच्या चरणी जात, धर्म, पंथ यांचा रंग एकच होऊन सर्व वातावरण विठुमय होऊन जाते. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा Swiftnlift Media.